हॅलो नमस्ते सर्वांचे खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, नक्की तुम्हाला आवडेल आणि असेच आपल्या व्हिडिओला कनेक्ट राहत जा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललो होतो जिम पाहण्यासाठी. ह्या ज्या ताई आहेत त्यांची जिम आहे, तर त्यांनी आम्हाला घरी जेवायला वगैरे बोलवलं होतं. त्याचबरोबर आज संडे असल्यामुळे जिमला सुट्टी होती आणि ते आम्हाला त्यांची जिम दाखवायला घेऊन चालले होते आणि सोबत मी माझ्या छोट्या पिल्लूला पण घेऊन चाललेले आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि ही जिम कुठालची आहे जर तुम्ही पाहत असाल तर सांगा, जिम कुठालची आहे ती. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या पिल्लूला पहिल्यांदा जिममध्ये गे न्यायचंय आता. चलो खुल जा सिम सिम लाईट. मला पण माझं वेट आता बघतेच. ओ my God, साठ बासष्ट किलो झालं, खूप वाढलंय. कोई बात नहीं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सही, स्लोली स्लोली. देवांश क्या कर रहा है? काय करतो बाळा? पडशील, त्याचा धक्का लागून बाळा. पिलू उठ ना बाळा, जिम जिमला आलाय तू, उठ.
जिम बॉय होणार आहे.
व्यायाम करायला उठ बाळा, झोपेतूनच आणलं आमच्या बाळाला.
जिम बॉय होणार आहे, जिम बॉय.
बापरे, मला तर माहिती नाही अजून हे काय काय असतं. खतरनाक आहे, खतरनाक आहे.
मेरा टुबिक मेरा टुबिक.
अरे थांबलात का? उचला उचला वेट पटापटा. मला उचलते का?
हलकं उचला.
झालं दोन तीन किलो वजन माझं कमी.
दस.
हे खतरनाक आहे.
मुझे देख ले.
ए छोटा वाला सरू वो नहीं, पैर पे गिर जाता है. सेजू पाया पड़ता बड़ा.
ये बहुत हल्का है.
अच्छे से रखना, सही व्यवस्थित ठेव स्वरो. हा हा
दस वाले, सात वाले,
सेजू सही सही छोटा वाला उचल बड़ा.
पांच वाला,
पांच वाला.
ऐसा करता है कुछ.
सेजू दिखा.
तो कुछ कुछ ऐसा करता है. बनाएंगे.
डोले शोले बनाएगी.
मैं भी
हड्डी है तेरी तो तो थोड़ी डोले शोले बनेगी.
शोले बनाएंगे, शोले बनाएंगे.
पिल्लू जागा असताना लय भारी काढला असता.
देवांचा.
Let's start the gym असं म्हणायचं. हे बघ असं.
ते झोपला आता, त्याला झोप लागली आहे. जिम मध्ये आले आम्ही झोपतो.
मला वाटते दाजीसारखा जिम लवर नाही ना ते. पलीकडे पण आहे काहीतरी जिमचं.
झुंबा झुंबा डान्स वाला आता.
लेडीजचा झुंबा.
अयो खरंच काय. इकडं झुंबा डान्स आहे का लेडीज? अरे बापरे, खरंच की मस्त आहे.
तरी असतो झुंबा डान्स म्हणजे कोणत्या
आणि इकडं पण तेच आहे का?
दुसरं कोणी येतं का कोण?
नाही, आपली जिम मध्ये.
अच्छा हो, अच्छा अच्छा, भारी आहे तुमचं.
तिकडं बाथरूम.
वाढलं माझं आता.
ते तुला नाही ना, ते लय जड आहे.
काय येतं ते येतं का?
देवांश, क्या हुआ? कहाँ है चौकी? हाँ देवांशी, कौन है पीछे?
ए चुवा सही, चलिए बड़ा, चलो घर जाना है. एक दिन में बॉडी बनाएगी क्या? सही सेजू, एक दिन में बॉडी बनाएगी?
खाली वाक बाळा, खाली वाक, खाली वाक, ते खाली सोड.
सई, तुझं वजन किती आहे बघ बरं.
ये इकडे, इकडे.
मेरा थर्टी वन था पहले.
सारी तू वर आता.
पर इसका अलग अलग इस्तेमाल करेंगे.
ते कुणी असं फिरून मारत शाळेला मारत असं ना, आपण नाही वापरत.
कुठं मारायचं बंद?
आज पूरी बॉडी बना दूंगा.
आज बुढ़ी बॉडी बना के रहेंगे.
आज तेरा भाई जिम करेगा.
भाई जोगिंदर आज जिम कर.
उद्या आई पडले होती ते आपल्याला बघायला.
दीदी, दीदी, दीदी.
असं आहे का ते?
ती सायकल कर मग कुठं बी हिंडते.
ते बंद आहे बाळा, ते बंद पडले सगळे.
खराब आहे मशीन ते.
खराब असते बाळा ते, संडेला खराब होतात बाळा.
ती नाही चालत नाही पण ती मशीन.
संडे का गाज? मलाच माहित होतं संडे खरं खरंच.
वर कर.
पायावर नको पाडो पिल्लू. हो ओ बॉक्सल पिन बघा.
दाजी, देवांशचा व्हिडिओ. देवांश करा ना, देवांश जिम करा, जिम कर, कर. खाली बस, बरं बस, हा. कर, पकड.
त्याचं पहिलं दहा किलो वजन करावं लागेल, मग त्याला जिम करावं लागेल.
त्याला पहिलं म्हणा तुझं दहा किलो वजन कर, मग उचला उचली कर बाकीच्या वस्तूंची.
पिल्लू, चला आपलं तुम्हाला बाहेर.
चलो चलो घर चलो.
चला आपलं बाहेर गो माझ्या भाजी.
ए मड़ी मड़ी.
चलो बाय बाय.
गाणी कसं आहे?
ही बरोबर मारते.
जोर आहे का जोर?
आपण आपण त्याला नेतो पळायला तिकडे गेल्यावर रोज सकाळी.
लाल बघा ना, लाल नुसते.
ठीक है, मेरी मड़ी संभाल के रखना.
ए! ए!
स्वरा चलो बेटा.
ह्याच्यावर पडते का? ह्याच्यावर ह्याच्यावर पडते का?
ट्रेडमिलला काय आहे? दहा मिनिटं कंटिन्यू एक एक्सरसाइज केली तर करू शकता का? पाच मिनिटं केली तरी भरपूर होतं.
दीदी, आपका एक डब्बा मुझे दे दो.
आता ही प्रोटीन हे करणार, जिम करणार का?
काय नाही, तुला अंडे आणू शकतो जरा. आपण गावरान अंडे आणत आता गावाकडून. गावाकडे गेल्या गावरान अंडे खा.
कोंबड्या करायच्या गावाकडे गेल्या.
आम्हाला पाळायच्या कोंबड्या आता. हा, पन्नासशे कोंबड्या पाळायच्या अंड्यासाठी.
क्या बोलू?
प्रोटीन का डब्बा.
प्रोटीन खा, डिब्बा खाने से उसमें से अंडे और दूध पियोगे ना तो अपने आप प्रोटीन आ जाएगा.
नहीं नहीं.
चिकन खाओगे तो प्रोटीन आ जाएगा.
नहीं नहीं नहीं.
ऐसे नहीं बेटा, वो नहीं, वो उसके लिए करनी होती है एक्सरसाइज.